मराठी उखाणे आणि बरेच काही या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत दोन अक्षरी मुला-मुलींची नावे. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. पहिले नाव आहे शौर्य, शौर्या. वीर, वीरा. भव्य, भव्या. गर्व, गार्गी. शर्व, शार्वी. नित्य, दित्या. अंश, राशी. वेद, वेदा. आर्य, आर्या. आर्ष, अश्वी. अनु, रेणू. श्रीजा, निजा. अंश, आश्वी. भानू, भुवी. चारू, सारू. दर्श, स्पर्शा. धीर, धैर्या. धैर्य, धैर्या. दिव्य, दिव्या. दिव्य, नव्या. ध्येय, श्रेया. द्विज, श्रीजा. गर्व, दुर्वा. प्रीत, प्राप्ती. गुरु, गिरी. गीत, गीता. हर्ष, हर्षा. हित, रीत. जिशू, अंशू. कृष्णा, तृष्णा. कवी, काव्या. कर्ण, कृपा. नील, नीती. नीर, नीरू. निश्व, विश्वा. कर्ण, पर्ण. ओम, ओवी. पूर्व, पूर्वा. प्रिश, प्रिशा. ऋषी, ऋतू. सोम, साक्षी. श्रेय, श्रीजा. सर्व, सारा. यश, यशवी. युग, युगा. योद्धा, श्रद्धा. सत्या, नित्या. रुची, सांची. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझा मराठी उखाणे आणि बरंच काही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा.